श्री स्वामी समर्थ. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा केल्याने काय फळ मिळते? गुरुमाऊली म्हणतात, ब्रह्ममुहूर्तावर उठून नामस्मरण जर केले तर आयुष्यामध्ये खूप बदल होतो. आयुष्यामध्ये खूप बदल होतो. पहाटे जर उठलं तर आपलं नशीब बदलतं. हे एक कारण ब्रह्ममुहूर्ताचे गुपित आहे. आपल्या शास्त्रामध्ये एक अत्यंत पवित्र वेळ सांगितलेली आहे, ब्रह्ममुहूर्त. सकाळी सुमारे चार ते साडेपाच ही वेळ उठून जर आपण देवपूजा केली तर स्वतः देव आपल्यावर कृपा करतो. असे म्हटलं आहे की स्वामी समर्थ म्हणतात, पहाटे जागा तोच भाग्यवान. स्वामी म्हणतात, पहाटे जागा तोच भाग्यवान. सूर्योदयाच्या सूर्योदयाच्या आधारण दीड तास साधारण दीड तास आधी उठणे म्हणजे भाग्यवान. त्यालाच ब्रह्ममुहूर्त म्हणतात. वातावरण शुद्ध असते. वातावरण शुद्ध असते. मन शांत असतं. निसर्गात सकारात्मक ऊर्जा असते. देवांची कृपा सहज मिळते. स्वामी म्हणतात, देवांची कृपा सहज मिळते. मन शांत होते. पूजेमुळे दिवसभर मन अस्थिर होत नाही. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नकारात्मक शक्ती दूर जातात. देवकृपा लवकर मिळते. देवांची कृपा लवकर मिळते आपल्याला. पहाटेची पूजा हजार पटीने फळ देते. पहाटेची पूजा हजार पटीने फळ देते. आजारपण दूर जातात. मन शरीर दोन्ही निरोगी राहतात. नामस्मरण म्हणजे हेच तर देवाचं नाव प्रेमाने आणि श्रद्धेने घेणं. देवाचे नाव प्रेमाने आणि श्रद्धेने घेणं. म्हणताना मनात नाही भावन देवा मला पाव. देवाचं नाव आपण मनातून घेतलं पाहिजे. आपल्याला ते देवाची आपल्याला आवड आहे त्या देवाचं नाव घ्यायचं. पाप कर्म नष्ट होतात. पहाटे उठून आपण पूजा केल्याने पाप कर्म नष्ट होतात. अडकलेले कामं मार्गी लागतात. भीती, चिंता, नैराश्य दूर जाते. संकटामध्ये आपोआप मार्ग सापडतो. संकटामध्ये आपोआप मार्ग सापडतो. स्वामी समर्थ म्हणतात, नामात शक्ती आहे. स्वामी म्हणतात, नामात शक्ती आहे, नामात मुक्ती आहे. पहाटे उठल्यावर तोंडात पाणी तोंडावर पाणी शिंपडावे. देवासमोर दिवा लावावे. देवासमोर दिवा लावल्याने काय होते? किमान सकाळी पाच अकरा पाच किंवा अकरा माळी जप करावे. स्वामींचा जप करणे खूप महत्त्वाचं आहे. पाच करावा किंवा अकरा करावे, पण स्वामींचा जप खूप महत्त्वाचा आहे. शेवटी मनापासून प्रार्थना करा. मनापासून प्रार्थना करा. आपल्याला देव आपल्या नशीब देव आपली साथ देतोच, नशीब साथ द्यायला लागतं. आत्मविश्वास वाढतो, कामात यश मिळते, देवावर विश्वास अधिक घट्ट होतो, जीवनाच्या दिशा मिळते. हे सगळं सवयीचं एक पहाटे उठून नामस्मरण केल्याने ही सगळी सवय आपल्याला लागते. आजपासून ठरवा मग, आजपासून ठरवा, एक आठवडा तरी ब्रह्ममुहूर्त साधन करा. स्वामी समर्थ तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थ तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा व नामस्मरण केल्याने जीवनात काय चमत्कार होतात या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. स्वामी समर्थाच्या कृपेने मन शांती, यश व सकारात्मक ऊर्जा मिळते.